आम्ही पोहोचलो आहे तुळजापूरला. आता संभाजीनगर थोड्याच अंतरावर आहे. आमरस महोत्सव. Hello friends, welcome back to my another vlog. आणि आम्ही पोहोचलो आहे तुळजापूरला. सकाळी आम्ही लिटरली साडेतीन वाजता उठलेलो आणि सगळं आवरून पावणे पाचला आम्ही निघालो आणि आता वाजले आहे आठ. तर आम्ही सगळेजण आलो आहे तुळजापूरचं दर्शन घ्यायला लग्नानंतर पहिल्यांदा.
हॅलो म्हणा.
आपण एक वर्ष आधी आलो होतो, आठवतं का? एक वर्ष झाले कम्प्लीट. पप्पा, एक वर्ष झाला
एक वर्ष बापरे कंप्लीट कंप्लीट.
कम्प्लीट. एक वर्षाने लग्न करून आलो डायरेक्ट. ते होते पप्पा. एवढे सगळे लोक आहे अभिषेक साठी. आई पण नाही इथे.
आत्ता तुम्ही बघितलं ना देवीचा चमत्कार. दादा आणि वहिनीचा आम्ही तिथे जागरण गोंधळ घालत होतो, तर तिथे एका बाईच्या अंगात आलेल्या देवी. नंतर आम्ही एका कुंडामध्ये गेलो होतो जिथे पाणी चोवीस तास वाहतं आणि ते पाणी कुठून येतं काय येतं कोणालाच माहिती नाही आहे. मलाही जास्त स्टोरी माहिती नाही आहे, तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. आमचं एकदम छान दर्शन झाले सर्वांचं, पूजा वगैरे सगळं. आता आम्ही थोडाफार नाश्ता करू आणि निघतो इथून. आणि इतकं जास्त ऊन वाढले आणि आता फक्त मार्चच सुरू आहे तरी.
काय आकाश, अरे गाडी घ्यायची तुझ्याकडे गाडी? हा एक गाडी घे ना.
दर्शन करून दर्शनच करून देत नव्हता, आता बायको घेऊन पळून.
लहानपणी. Bye bye. आता संभाजीनगर थोड्याच अंतरावर आहे, महादेवाचं मंदिर आहे, तिथे आपण दर्शन घेऊया. चला. आमचं महाशिवरात्रीला येणंच नाही झालं, तर मग आता आम्ही आलोय. तर खूपच खूप सुंदर मंदिर आहे, तुम्ही नक्की यायला पाहिजे. किती मोठी किती मोठी मूर्ती आहे बघितली का? माझ्या हाईटपेक्षा थोडी उंच आहे.
A few moments later.
Hello friends, आम्ही पाच वाजता घरी पोहोचलो तुळजापूरवरून आणि फुल आराम केला, कारण की सगळेजण खूप जास्त थकलो होतो. कारण की लिटरली आम्ही तीन साडेतीनला उठलो आहे आणि आता वाजले आहे साडेआठ आणि स्वयंपाकाचा खूप जास्त कंटाळा आलेला. आणि मग आम्हाला लक्षात आलं की दादा आणि वहिनीनी एसी घेतला त्यावेळेस पप्पा बोलले होते की मी पार्टी देणार, तर मग आज चान्स भेटलाय तर आज पप्पा पार्टी देणार आहे. आज आम्ही चाललो आहे शाही भोजमध्ये, जे की बायपासला न्यू ओपन झालंय. जिथे आपण पहिले सुखसागरमध्ये जेवायला गेलेलो तिथेच त्यांनी भोज ओपन केलंय. तर आता बघूया भोज की सुखसागर असे टेस्ट कम्पॅरिझन करू. तर चला, हे दोघं तर आता रेडी झालेले आहेत, अजून ते दोघे यायचे बाकी आहेत, तर त्यांचं पण वेट करू आता. बापरे, आज काय इथे
काका, तिथे आज कार्यक्रम दिसतो आज इथं.
आहे का खाली जागा?
जेवण वर आहे का?
अच्छा.
जेवण वर आहे ना?
आज आमरस, आमरस महोत्सव. तुला माहिती का?
आमरस महोत्सव म्हणजे आज आपल्याला जेवणाला आमरस
खरं आज का नाही खाता खाता नाही ना?
आपल्याला चालतं.
हा, अरे बा,
काय म्हणे?
खायचं म्हणले.
खाता येतं म्हणे आता बस.
मी धरण ना मी नाही.
आमच्या इकडे अक्षय तृतीयानंतरच आमरस खाल्ला जातो, पण आम्हाला थोडा पण सबर नव्हता. आम्ही चौघांनी पण आमरस पिला, पण मम्मी सोडून. इथे थोडीशी वेटिंग आहे, आम्ही वेट करतोय. आणि आमरस असे तिथे त्यांनी पोस्टर लावलाय, तर ते बघून आम्ही खूप खुश आहे. पहिला आमरस आमचा उन्हाळ्यातला आहे का नाही जागा? बापरे, आहे. खड खड खड.
अरे रे,
वहिनीलाच नाही दिला आमरस.
आपण नंतर असतो. हे कोणाचं?
माझं येते, माझं फेवरेट. आजच्या मेनू मध्ये माझं सगळं फेवरेट आहे, सगळं. एक दोन भाजी सोडली तर. नंबर वन ढोकळा, नूडल्स, पाणीपुरी, आमरस, कढी आणि जलेबी, पनीर आणि हे पकोडे. आणि याच्यात डाळ बाटी पण आलीच नाही अजून. माझा पहिला आमरस.
सुखसागर
माझी चौथी वाटी आमरस. अजून एक खा वाटतंय.
जल जल घ्या जल.
काय घ्यायचं?
आपलं भैया जल जल.
भरलं पोट.
A few inches later.
Finally आम्ही घरी पोहोचलोय सगळे आणि आजचं भोजमधलं जेवण the best होतं. सकाळपासून इतकी दगदग दगदग झाली होती, आता इतकं पोट भरून जेवण झालंय, आता मस्त रिलॅक्स झोपणार आहे. उद्या लेट उठायचंय खूप. मी या ब्लॉगचा एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा हा ब्लॉग कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.